हाय हॅलो नमस्कार, मी शोभाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने टोमॅटोची भाजी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. टोमॅटोची भाजी तयार करण्यासाठी पाच टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. भाजी तयार करण्यासाठी गरम कढईमध्ये आपण एक पळी तेल घालत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा परतून भाजून घेणार आहे. अद्रक लसूण पेस्टही आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालत आहे. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, एक चमचा लाल तिखट पावडर घालत आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकून आपण हे सर्व एकत्र परतून घेणार आहे. मसाले भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण चिरून घेतलेल्या टोमॅटोच्या फोडी घालत आहे. टोमॅटो पण आपण सर्व मसाल्यामध्ये एक दोन मिनिटे सतत असे परतून घेणार आहे. चवीसाठी आपण यामध्ये मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर ही भाजी आपण एकत्र मिक्स करून परतून घेणार आहे. तर सतत असे चार पाच मिनिटे परतून टोमॅटो आपण शिजवून घेणार आहे. तर टोमॅटोच्या भाजीला सुटलेले पाणी आहे ते आटेपर्यंत आपण सतत असे परतून टोमॅटोची भाजी घेणार आहे. तर अशा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण टोमॅटोची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने टोमॅटोची भाजी करता की नाही ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी भाजी भाकरीसोबत चपातीसोबत छान लागते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. टोमॅटोच्या भाजीसोबत खाण्यासाठी आपण चपाती तयार करत आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.